पूर्वीपार मागणी असणारे आणि पर्यावरणपूरक समजले जाणाऱ्या शाडूच्या मूर्त्या हे आपल्या सर्वांनाच ऐकून माहिती आहे. पण या शाडूच्या मूर्त्या नेमक्या तयार कशा होतात, त्या कशा पद्धतीनं त्यांचं म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांचा साचा कसा तयार केला जातो याबाबत आपण आज माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. आज आपल्यासोबत शाडूची मूर्ती करणारे कलाकार मूर्तिकार आहेत, त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, माझं नाव अतुल आरेकर. मी जी डी आर्ट शिल्पकार आहे आणि गेले जवळजवळ पन्नास वर्ष झाली की आपल्या घरी हा मातीच्या मूर्ती बनवण्याचा हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. तो आम्ही आता पुढं जपत आणला आहे. माझी चौथी पिढी आता ह्याच्यात काम करते. मातीच्या मूर्तीची मागणी सध्या वाढत आहे, कारण पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचं जे एक स्वरूप आलेलं आहे आत्ता अलीकडच्या काळात, त्यामुळे मातीच्या मूर्तीच्या गणेश मूर्तीची मागणी आत्ता सध्या वाढत आहे. त्याच्यात आपल्याकडे दोन प्रकार असतात मातीच्या मूर्ती बनवण्याचे. पहिला प्रकार असतो तो साच्याचे साच्यातील मूर्ती. त्याच्यासाठी आमच्याकडे डाय तयार असतात, साचा तयार असतो आणि कस्टमरच्या मागणीप्रमाणे आपण त्यांना तो साच्यातील मूर्ती आपण तो देत असतो.
त्यामधलं एखादं मॉडेल आपल्याकडे,
हे साच्यातील हे सगळे साच्यातीलच मॉडेल आहेत. समोर जे दिसतात हे सगळे साच्यातील मॉडेल आहेत. हा पण साच्यातूनच काढलेला मॉडेल आहे, इथं समोर आहे तो. तो अजून पूर्ण करायचा आहे तयार आता. आणि त्याच्यातला दुसरा प्रकार जो येतो तो हँडमेड गणपतीचा येतो, ज्याच्यात कस्टमरच्या थीम वाईज किंवा त्याच्या फोटोप्रमाणे आपल्याला ती मूर्ती आपण ती बनवून देतो. त्याच्यात आता तसं बघायला गेलात तर इथे एक मूर्ती आहे ही समोर, ही हंसावरती बसलेली मूर्ती आहे. ही पूर्णपणे हँडमेड आहे. ह्याचा साचा आपल्याकडे अवेलेबल नाही. ह्याच्यात मूर्ती घडवताना आधी त्या मूर्तीच्या पूर्ण फोटोप्रमाणे मेजरमेंट, ती मूर्ती किती हाईटमध्ये आपल्याला बसवायची आहे त्याचे मेजरमेंट आधी घ्यायला लागतात. त्याच्यानंतर मूर्तीचा पूर्ण बेस तयार करून घ्यायला लागतो आधी. त्याच्यावरती मग त्याची जी प्रतिकृती आहे त्याच्यातील हंस असेल, त्याच्यावरती गणपती, हंसाचे पंख, डेकोरेशनसाठी त्याच्या मागच्या बाजूला असणारे प्रभाव, ह्या सगळ्या गोष्टी सुट्ट्या सुट्ट्या करायला लागतात. म्हणजे ते हंसाचे पंख जरी असले तरी ते वेगळे करायला लागतात, त्याचे मागची प्रभाव ती वेगळी करायची, छत्री वेगळी करायला लागते. हे पार्ट सगळे सेपरेट तयार करून ते नंतर एकत्र जोडून ते फिनिश केल्यानंतर अशी एक मूर्ती पूर्ण होते. आणि अशी मूर्ती बनवायला कमीत कमी चार दिवस जातात.
ती मूर्ती आता तुम्ही ह्याला कलर वगैरे असं काही,
कलर काम आता त्याचं नंतर चालू होईल. अजून आता हे बनवायचं काम चालू आहे. आता ही ड्राय झाली, ही कलरला तयार आहे, पण अजून हे कलर काम करायला वेळ आहे, कारण उशीर आहे, कारण हे बाकीचं काम आवरल्यानंतर सगळ्या मूर्ती एकत्र कलरला कलर करायला आपण घेतो.
तरी ह्या मूर्ती वाळायला किती दिवस लागतात?
ऊन असेल तर दोन तीन दिवसात त्या वाळून जातात, पण आता पावसाचं वातावरण असेल तर थोडंसं वेळ जातो त्याला वाळायला.
मग त्या वाळण्यासाठी काही पर्यायी मार्ग आपला?
जर नाहीच झालं तर मग आपण त्याला गॅस हीटर यूज करतो किंवा भट्टी लावतो त्याला, कोळशाची भट्टी लावून ते आपण वाळवतो मूर्ती. पण ते पावसाच्या वातावरणात त्या गोष्टी थोड्या करायला लागतात.
आता कोणतीही मूर्ती असू दे, गणेश मूर्तीच असं नाही, कोणतीही मूर्ती बनवत असताना त्याच्या बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष द्यावं लागतं. महत्त्वाचे म्हणजे डोळे असतात. ते डोळे बनवत असताना आता तुम्ही एक आर्टिस्ट आहात, त्यामागचे एक थेरी काय आहे?
डोळे बनवताना सगळ्यात पहिला डोळ्यातलं अवघड काम आहे तर ते दोन्ही डोळ्याची सेमेंट्री त्याची तयार करणं, कारण कुठलाही एक डोळा जरी त्यातला तिरका झाला तरी ती मूर्ती पूर्णपणे त्याचा कॅरेक्टरच बदलून जातं ते. त्याच्यात महत्त्वाची गोष्ट आहे दोन्ही डोळे तुमचे सेम यायला पाहिजेत. आणि कस्टमरची मागणी कशी असते की गणपतीने माझ्याकडं बघतोय असं ते दिसलं पाहिजे, त्या ह्याच्यात ते डोळे बनवावे लागतात आपल्याला पूर्णपणे.
अ, डोळ्यांचे भाव असतील किंवा डोळे बनवत असताना अ, डोक्यामध्ये नेमका काय विचार चालू असतो की बाबा मला कशा पद्धतीनं काय करायचं आहे?
सुरुवातीला त्याची सेमेंट्रीच पकडायला लागते आणि त्याचे भाव किंवा ज्या गोष्टी आहेत ना ह्या डोळ्यासहित बाकीच्या चेहऱ्यात पण त्या येतात. कारण ज्यावेळी आपण स्माईल करतो ते आपले डोळे थोडे नाजूक होतात स्माईल केल्यानंतरचे. ते जे कॅरेक्टर आहे किंवा ते जे हावभाव आहेत मूर्तीतले ते पूर्ण चेहऱ्यात पकडायला लागतात. ज्यावेळी एखादी युद्धातली किंवा ह्याच्यातली मूर्ती आपण केली तर त्याचे भाव थोडे रागीट असतात, त्याप्रमाणे त्याच्या गालाचे एक्सप्रेशन असतील, ओ सोंडेचे एक्सप्रेशन असतील, ह्या सगळ्या ते मॅच करायला लागतात त्याला. आणि डोळ्याचं भावाचं परत दुसरा एक काय होतं की ज्यावेळी कलर काम होतं आणि ज्यावेळी डोळे लिखाई होते, आपण ते डोळे तयार करतो त्याचे कलरने, त्याच्यात जे शेडलाईट जे पडत जातात डोळ्यातले, आणि ते तांबूस डोळे असतील किंवा निळे डोळे असतील किंवा एक एक जण पूर्ण ब्लॅकिश ब्राउनिश डोळे असतील, तर त्या कलरप्रमाणे जे आपण त्याच्यात शेडलाईट टाकत जाऊ त्याप्रमाणे त्याचे भाव पण आपल्याला कलरमधून पण बदलता येतात.
शाडूची मूर्ती बनवत असताना ती कशा पद्धतीनं बनवली जाते, किती प्रमाणात माती लागते, किती प्रमाणात पाणी घातलं जातं, त्यामध्ये आणखी काही ॲड केलं जातं, या संदर्भात स- या सगळ्या संदर्भात आपण अ, मूर्तिकारांकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अमोल आरेकर. तुम्हाला आता शाडूची मूर्ती कशी बनवली जाते, पहिल्यांदा आपल्याकडे पावडर येते, पंचवीस किलोचं ते पोतं असतं, त्यामध्ये ते भिजत घालावं लागतं पाण्यामध्ये एक दीड ते दोन दिवस. त्यानंतर ते मळणी करताना त्यामध्ये त्या काही प्रमाणात कापूस तो मिक्स करून त्याची मळणी केली जाते. त्यानंतर मग ते आपण पूर्ण मळणी झाले का नाही पु बघितल्यानंतर मग ते साच्यामध्ये वापरण्यासाठी घेतो गणपती बनवण्यासाठी.
अ, माती तयार झाली हे ते आपल्याला कशावरून कळतं?
मळणी झाली की ते एकदा बघावं लागते, त्यामध्ये कापूस पूर्णपणे मिक्स झाला का, नसेल तर पुन्हा थोडाफार कापूस घालून पुन्हा त्याची मळणी केली जाते आणि त्यामध्ये गणपती मग उठवला जातो.
अ, अंदाजे कापूस घेताय की त्याचंही काही प्रमाण असतं?
एका पोत्याला एक थोडा प्रमाण ते त्याचा काय असा अंदाज नाही, पण आपण मिक्स कराल तसं ते आम्ही चेक करतो, त्या पूर्णपणे मिक्स झाला आहे का, जर झाला असेल तर मग ती गणपती बनवायसाठी घेतली जाते.
ही साच्यातून बनवलेली मूर्ती. आता साच्यातून ज्यावेळी मूर्ती येते त्यावेळी ती विदाऊट हात आणि त्याची सोंड ही साच्यामध्ये अखंड मूर्ती होत नाही. जशी पी ओ पीची मूर्ती साच्यातून वन पीस निघू शकते तशी मातीची मूर्ती वन पीस निघू शकत नाही साच्यातून. त्याच्यासाठी आता हे फक्त एवढंच काम साच्यातून येतं. आता ह्याचं फिनिशिंग झालं आहे, हे फिनिशिंग चालू आहे. त्याच्यानंतर जे काम तयार होतं ते त्याच्या हाताचे आणि सोंडेचे. आता हे पार्ट सगळे सेपरेट आहेत, ह्याचे डाय पण सगळे सेपरेट आहेत. त्या सेपरेट ड्राय डायमधून प्रत्येक एक एक तो हात पूर्ण कास करून घ्यायचा, त्याची सोंड कास करून घ्यायची. आणि हे परत आता हे कास क्लिअर निघत नाही ही अशी, ही पूर्ण फिनिश करायची म्हणजे ह्याच्यासारखी, आणि मग परत हे सगळे पार्ट त्याच्या शेपप्रमाणे ते त्याला जोडत जायचं आणि ते जोडल्यानंतर परत फिनिश केल्यानंतर डायमधली मूर्ती होते. डायमध डायमधली मूर्ती करायला पण कमीत कमी एक दिवस लागतो कंटिन्यू जर आपण बसलो कामाला तर डायमधून पण एकच मूर्ती तयार होते शाडूची.
अ, या मूर्त्यांचे दर काय असतात, कशा पद्धतीने ते दर ठरवले जातात?
आता पारंपरिक मूर्त्या ज्या आपल्याकडे जातात म्हणजे जे परंपरागत जे कस्टमर्स आपले आहेत त्यांचे रेट इतके वर्ष आहेत की ते ठरलेले आहेत. पण दरवेळी कसं होतं की रंगाचे किंवा मातीचे रेट वाढत जातात, त्यामुळे थोडे रेट आम्हाला वाढवावे लागतात. डायला नॉर्मल एक साधी मूर्ती जर असेल तर ती कमीत कमी रेटमध्ये बसून जाते तुमची. तर कस्टमाइज मूर्ती असेल, हँडवर्क करायचं असेल किंवा साच्यातल्या मूर्तीला काही डिझाईनमध्ये बनवायचे असेल, परत त्याला रिंग लावणे असेल, त्याची प्रभाव लावणे, म्हणजे जे एक्स्ट्रा काम त्याला करायला लागतं त्याप्रमाणे परत त्याचे रेट थोडे थोडे वाढत जातात.
घरोघरी गणेश उत्सव साजरा केला जातो. अ, असो आपल्या घरी गणेश उत्सव साजरा करणाऱ्या गणेशप्रेमी म्हणता येईल आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून अ, आपण जाणून घेऊया की त्या कशा पद्धतीच्या मूर्त्या आपल्या घरी नेतात, पूजा कशी असते, विसर्जन कशा पद्धतीने केलं जातं. नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव सुवर्णा चारुदत्त धवन. गेली पंधरा वर्ष झाली मी मुंबईतून आम्ही इथे स्थायिक झालो. आम्हाला कोल्हापूर फार आवडायला लागलं आणि हळूहळू ॲक्च्युली आमचं कणकवलीत माझं माझं मा सासर आहे. आम्ही कणकवलीमध्ये गणपती बसवत होतो, पण गेली दोन वर्ष झाली आम्ही आता इथे स्वतःचं घर घेतलं आहे, तर आम्ही आता गणपतीची स्थापना इथेच करतो. तर दादांकडनं आम्ही द म्हणजे जसं माझे शेजारी आहेत त्यां ते इथेच येऊन गणपती घेतात. शाडूचीच मूर्ती आमच्याकडे असते आणि शाडूचीच आम्ही घेऊन जातो. खूप जास्त हेवी नको आणि त्याचं विसर्जन व्यवस्थित व्हावं आणि त्याचं त्या मूर्तीची आपल्या आपल्याकडून काही हेळसांड होऊ नये, नुकसान होऊ नये म्हणून आम्ही आमच्या क सोसायटीमध्येच खाली एक असं टाकी किंवा पिंप असं पाण्याचं भरून ठेवतो, जे पर्यावरण आम्ही सोसायटीमध्येच करतो. पूर्ण फॅमिलीज खाली उतरतात आणि इथून आम्ही दरवर्षी आता ह्यांच्याकडनं आता मी जस्ट माझी मूर्ती दरवर्षी दोन वर्ष झाली लहान आहे, मुलांची अपेक्षा होती की थोडी मोठी घे म्हणून मी तेच सांगायला आले होते आता. आणि आता मूर्ती आम्ही चेंज करून थोडीशी हाईट वाढवून घेणार आहोत, कारण ते दागिने दिसत नाही आहेत म्हणून. आणि आम्ही खरंच ग घरी गेल्यावर आमची जी काही मनोभावे मुंबईवरून सगळे माझे पाहुणे येतात आणि घरी पूजा करतो शांत व्यवस्थित एकदम आणि श्रद्धेने जेवढं होईल तेवढं आमच्याकडनं आम्ही करून घेतो. आणि त्याचं विसर्जन आम्ही आमच्या सोसायटीमध्ये खालीच करतो, आम्ही बाहेर जात नाही सोसायटीच्या बाहेर आणि दरवर्षी तिथेच करतो. आणि ते पाणी नंतर आम्ही सगळे झाडांना घालून ती माती गोळा करून पुन्हा दादांकडे आणून देतो. हे आमचं दरवर्षीचं ठरल्याप्रमाणे करतो. दुसरं आणखीन त्याच्याबद्दल आणखीन काय बोलण्यासारखं नाहीच आहे, कारण गणपतीचं जे आपण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीज वगैरे करतात आणि ते जे बाहेर जाऊन जे विसर्जन झाल्यानंतर जे त्याचे हाल बघ बघवत नाही ना, आपल्या डोळ्यात पाणी येतं अक्षरशः, मग ते आपल्याला नको असतं. म्हणून आम्ही सुरुवातीपासून आमचं असं हे होतं की आपल्याला शाडूचीच करायची, नाहीच अगदी माती देता आली तर ती पूर्ण मात माती व्यवस्थित डिझॉल्व करायची, कुंड्यांना घालायची, ते आपल्याचकडे स्थायिक होतात, देवबाप्पा आपल्याचकडे आहेत असं त्याचं एक म्हणजे समज होऊन जातो की म्हणजे आम्हाला ते जे मूर्त्यांचे जे हेळसांड होते आणि जे आता बरीच वर्ष झाली आपण बघतो. आता आम्ही मी ॲक्च्युली प्रॉपर लालबागची आहे, माझ्याकडे लालबागचा राजा, मी त्याच एरियात राहिलेली आहे. तर मी गणपती आपले सगळे जातात, विसर्जन होतात, गिरगाव चौपाटीला आणि मग त्याच्या त्याच्यानंतर चार पाच दिवसांनी जे गणपती पुन्हा वरती येतात, ते हात तुटलेले हे ते त्याची जी हेळसांड होते ना ती बघवत नाही खरं म्हणजे. आणि खरं म्हणजे सगळ्यांनीच ही हे जे आहे ना शाडूची मूर्तीचं हे जे आहे ते प्रत्येकाने एक्सेप्ट केलं पाहिजे की शाडूचीच मूर्ती आपण घेऊन जाऊया, ते पर्यावरणासाठी जास्त पूरक आहे असं मला वाटतं आहे.
शाडूच्या मूर्त्या कशा बनवल्या जातात, त्या बनवत असताना कलाकार कोणकोणत्या अ, युक्त्या वापरतात, या सर्वाची माहिती आपण जाणून घेतली. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.